अ, नमस्कार. अ, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अ, कधी ना कधी अ, हा ही वेळ पहिली वेळ येते जेव्हा एखादी व्यक्ती अठरा वर्ष पूर्ण होतात आणि अ, त्याला संविधानाने दिलेला हक्क, अधिकार मिळतो. म्हणजेच थोडक्यात अ, लोकशाहीचा उत्सव मतदान. मग ते अ, लोकशाहीचं लोकशाहीमध्ये अं, लोकसभेचं मतदान असो, अ, राज्यामधलं विधानसभेचं मतदान असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचं, अ, जिथे ज्या ज्या शहरामध्ये तुम्ही असाल तिथे नगरपालिका, महानगरपालिका किंवा अ, जे काही असेल, नगर परिषद असेल, तिथलं मतदान असेल. तर मला आठवतं जेव्हा मी अठरा वर्ष माझे पूर्ण झाले आणि मी प- मतदान कार्ड काढलं होतं आणि मी अ, अक्षरशः त्या अ, मतदानाची अक्षरशः वाट पाहत होतो. कारण त्यावेळी एक अ, वेगळंच एक वातावरण असायचं. अ, मतदान दिवशी आपण अ, आपला हक्क बजावण्यासाठी, आपला अधिकार जो आपल्याला संविधानाने दिलेला आहे लोकशाहीमध्ये, तो बजावण्यासाठी आपण जायचो आणि आपल्याला एक वेगळंच एक अ, वेगळंच आतून म्हणजे सकारात्मक एक भावना यायच्या त्यावेळी. परंतु आज आज असं झालंय की मतदान नको वाटूच लागलंय आणि याला जबाबदार जितक्या या अ, जितके हे पक्ष आहेत लाचार, अ, तितकेच आपणही जबाबदार आहोत. कारण आपण कुठलंही आपलं मत व्यक्त करताना अ, आपलं वै- व्यक्तिगत मत वेगळं असतं चार भिंतीमधलं, आणि जेव्हा म- आपण मतदान करण्यासाठी जातो तर काही ना काही आपल्याला प्रलोभन, आमिष या याला आपण बळी पडतो आणि आपलं मत कदाचित आपण जे ठरवून गेलेलो असतो ते अं, करत नाही आणि ऐनवेळी आपण ते आपलं अं, मत बदलतो. विषय असा आहे की खरं तर संविधानाने दिलेला प्रत्येकाला हा अधिकार आहे एक नागरिक म्हणून की आपलं मत आपण अं, देणं गरजेचं आहे. तो एक लोकशाहीचा एक उत्सव आहे, तो लोकशाहीचा एक अं, जल्लोष आहे, म्हणजे एक सण आहे की अं, प्रत्येकाने, म्हणजे लोकशाही म्हणजे काय की लोकांनी लोकांसाठी लोकांचे केलेलं राज्य. पण आजकाल अं, हे हळूहळू लोप पावत चाललेलं आहे. अं, याची कुठेतरी अं, घराणेशाहीकडे, हुकुमशाहीकडे, अराजकतेकडे वाटचाल सुरू झालेली आहे. आज आपण पाहू शकता की आज ज्या पक्षामध्ये एखादी व्यक्ती असेल तर उद्या त्या पक्ष उद्या तो कुठल्या पक्षात असेल काही सांगता येत नाहीये. नीतिमूल्य, नैतिकता, प्रामाणिक लोकांसाठी काम करण्याची भावना, सेवा, समाजकारण ह्या काहीही गोष्टी राहिलेल्या नाहीत. इथे फक्त आणि फक्त व्यक्तिगत आणि वैयक्तिक मीमांसापोटी, स्वार्थापोटी लोक राजकारणात येऊ लागलेली आहेत. पूर्वीची जी राजकारणी लोक होती ती अजातशत्रू होती, कोणाचं कोणालाही तसं वैर नव्हतं. पण आज आज हे राजकारण इतक्या खालच्या स्तरावर, इतक्या खालच्या पातळीवर गेलेलं आहे की मुर्देही पडू लागलेले आहेत, खूनही होऊ लागलेले आहेत. म्हणजे सत्ता, सत्तेचा जो डोक्यामध्ये बसलेला खूळ किंवा सत्तेची जी हवा आहे, लोभ आहे, हा इतका प्रचंड वाढलेला आहे की या सत्तेसाठी लोक कुठल्याही थराला जाऊ लागलेली आहेत. आणि म्हणून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जे जेव्हा मी अठरा वर्षाचा झालो होतो आणि त्यावेळी जी मला भावना होती, पहिली वेळ जेव्हा मला मतदान करायचं होतं, जेव्हा तेवढा मी एक आठवडाभर त्या मतदानाच्या दिवसाची वाट पाहत होतो. आज मला असं वाटू लागलंय की कधी ते मतदान होतंय आणि कधी तो निर्णय बाहेर येतोय आणि कधी म्हणजे अक्षरशः एक प्रत्येक सर्वसामान्यांची ही भावना आहे की लोकशाहीचं हे मतदान अशा प्रकारचं तरी नको. हा कुठलाही व्यक्ती हा समाजाला काहीतरी करावं करायचं म्हणून या भावनेने मतदान किंवा या निवडणुकीत उतरताना दिसत नाही. फक्त स्वतःच्या वैयक्तिक अजेंडे ते राबवत आहेत, फक्त ते स्वतःच्या मीमांसेपोटी या निवडणुकीत उतरताना दिसत आहेत. मला असं कुठेही एखादाही उमेदवार असा दिसत नाहीये की जो फक्त आणि फक्त समाजकारण किंवा लोकांना सेवा देण्यासाठी उतरतोय, कुठेही असं दिसत नाहीये. जर तसं असतं तर कोणीही कुठल्याही कुठल्याही प्रभागामध्ये आपलं उमेदवारी निश्चित करण्यासाठी एवढी ताकद पणाला लावली नसती कोणीही आणि एवढं एकमेकांमध्ये वैर सूड भावना झाली नसती. जर खरोखरच त्याला सेवा करायची तर तो कुठल्याही प्रकारे आणि कशीही तो सेवा करू शकतो. त्याला कुठल्या एखाद्या पदाची किंवा एखाद्या उमेदवारीची किंवा एखाद्या पक्षाची किंवा एखाद्या कुठल्याही व्यवस्थेची गरज नसते, तो सेवा करत जातो. असे कित्येक उदाहरण तुम्ही तुम्हाला मी दाखवून देऊ शकतो की ते आजपर्यंत सेवा करत आलेले आहेत, पण ते कुठेही स्वतःचं नाव, स्वतःच प्रसिद्धी यापासून दूर असतात. परंतु हे जे आपण आता पाहतोय, हे जे निवडणुकीचं जे वातावरण पाहतोय, यात कुठेही आपल्याला सेवा किंवा लोकांसाठी हे निवडणूक चाललेली आहे हे दिसत नाहीये. तरी सर्वसामान्य म्हणून प्रत्येक सर्वसामान्यांना एक आग्रहाची विनंती की तुमचा हा अधिकार नक्कीच बजवा, नक्कीच तुम्ही मतदान करा, पण अशा व्यक्तीला करा की जो सुशिक्षित असेल, सर्वसामान्य असेल, तुमच्या आमच्यात मिसळणारा असेल, भले तो अपक्ष असला तरी चालेल. आणि या मुंबईमध्ये, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये तो उमेदवार हा मराठीच असावा, मग तो कुठल्याही जातीचा धर्माचा असो, फक्त तो मराठी असायला हवा. कारण हे शहर आपले आहे, हे राज्य आपले आहे आणि हे आपलेच असायला हवे. आणि या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सगळे नगरसेवक हे मराठीच असले पाहिजेत आणि महापौरही मराठीच असायला हवा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी मराठी.